उजनी धरण सध्या 104% भरलं असून पाऊस बंद झाल्याने धरणाचे 16 दरवाजे बंद करण्यात आले आहेत. दरम्यान कॅनलचं पाणी 10 ऑक्टोबरपर्यंत सुरू राहील.
उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरल्यानं उजनीतून भीमा नदीत सोडण्यात आलेला विसर्ग एक महिन्यानंतर बंद करण्यात आला आहे. एक महिन्यात उजनीतून भीमा नदीत एकूण 93 TMC अतिरिक्त पाणी सोडण्यात आलं, अशी माहिती उजनी धरण व्यवस्थापक अभियंता प्रशांत माने यांनी दिली. गेल्या महिन्यात 4 ऑगस्ट रोजी उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरत आल्यानं उजनी धरणाची पाणी पातळी स्थिर ठेवण्याकरता उजनीतून भीमा नदीत 20,000 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आला होता. महिनाभरापासून उजनीतून भीमा नदीत सोडण्यात येत असलेला विसर्ग 11 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता बंद करण्यात आला. उजनी धरणाच्या 42 पैकी 16 दरवाजातून हा विसर्ग सोडण्यात येत होता. दरम्यान आता हे 16 दरवाजे बंद करण्यात आले आहेत. इकडे दौंड इथून गेल्या 4 महिन्यापासून सातत्यानं कमी जास्त प्रमाणात उजनी धरणात पाणी येत होतं. यामुळं यावर्षी उजनी धरण 2 महिन्यात पूर्ण क्षमतेनं भरलं.